नमस्कार मंडळी, मी श्री गुजर तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत करत आहे. तर आता आपण चाललेलो आहेत औंधपाशीच असलेले नंदोशी फोर्टमध्ये आणि तेथील ज्या वास्तू आहेत त्याची आपण पाहणी करणार आहोत की ते कसे आहेत आणि आता त्याची अवस्था कशी आहे. तर चला मग आपण आता तिकडे जाऊ.
माणखटावमध्ये स्थित असलेल्या जागृत देवस्थानापैकी एक म्हणजेच औंधमध्ये स्थित असलेल्या यमाई देवीच्या डोंगराच्या पायथ्याशी आपल्याला हा किल्ला पाहायला भेटतो. जर का तुम्ही सातारावरून येत असाल तर तुम्हाला सातारा, तासगाव, रहिमतपूर आणि त्यानंतर नांदोशी या मार्गे तुम्हाला यायला लागते. जर का तुम्ही कराडवरून येत असाल तर तुम्ही कराड, पुसेसावळी आणि त्यानंतर नांदोशीला तुम्ही पोहोचू शकता. जर का तुम्ही पुण्याहून येत असाल तर पुणे, शिरवळ, लोणंद, फलटण, दहिवडी, वडूज आणि मग नंतर तुम्हाला नांदोशी लागते.
तर मंडळी, आता आपण NANDOSHI FORT याच्या इथे आलेलो आहेत आणि जसं की तुम्ही पाहू शकता माझ्या पाठीमागे इथे एक मंदिर आहे, ते महादेवाचे आहे आणि त्याचबरोबर त्याच्या पाठीमागच्या साईडला अजून एक मंदिर आहे. तर आपण ते दोन्ही पाहूया.
प्रथमतः आम्ही निघालो किल्ल्याकडे. या किल्ल्याला गडी असेही म्हणले जाते. या गडीचे बांधकाम पेशवे काळातील आहे. तसेच ही गडी देवस्थानास इनाम म्हणून दिली गेलेली होती. या गडीचा धार्मिक कामासाठी मोठ्या प्रमाणात उपयोग केला गेला. या गडीस सातारा गादीकडून वतन हे इनाम म्हणून मिळाले होते. नंतर याची देखभाल करणे अवघड झाल्याने गडी दिवसेंदिवस उद्ध्वस्त होत गेली. साधारण ही गडी दीड एकरात पसरली असून
या गडीतील बुरुजाचे बांधकाम पूर्णतः घडीव दगडात असून वरील फांजीवरील बांधकाम पूर्णतः विटेचे आहे.
या गडीमध्ये प्रवेश करण्यासाठी आपल्याला पश्चिमेकडे किंवा उत्तरेकडे असे दोन दरवाजे पाहायला भेटतात. गडीची तटबंदी साधारण वीस फूट उंच असून या तटबंदीत असलेले चार बुरुज ढासळलेल्या अवस्थेत आपल्याला पाहायला भेटतात. आम्ही गडी पाहून किल्ल्याच्या दुसऱ्या भागाकडे निघालो. प्रथम आम्ही गेलो येथील मठाधीश महंत भवानीशंकर महाराज यांचे संजीवन समाधीकडे.
या सम समाधीचे बांधकाम पूर्णतः मंदिराकारात आहे. तसेच हे पूर्णतः दगडात बांधलेले असून उत्कृष्ट असे याचे वरती कोरीव काम केलेले दिसून येते आपल्याला. मेन गाभाऱ्यामध्ये आपल्याला उत्कृष्ट अशी कोरलेली शिवपिंड पाहायला भेटते. समाधीच्या पुढे दगडात कोरलेला नंदी व त्याचे मंडप आपल्याला पाहायला भेटतो. समाधीच्या बाहेरील बाजूस उत्कृष्ट अशा दगडी कोरीव काम पाहायला भेटते. तसेच बाहेरील बाजूस शरभ, गजप्रतिमा, गरुड प्रतिमा कोरलेला आपल्याला पाहायला भेटतात. त्यानंतर आम्ही गेलो महंत भवानी शंकर महाराजांचे शिष्य धर्मपुरी महाराज यांच्या समाधीकडे. भवानी शंकरांचे शिष्य धर्मपुरी महाराज यांनी हे नंदोशी गाव वसवले होते. या समाधीची ही रचना दगडी बांधकामात आहे. तसेच वरील भाग हा विटेत बांधलेला आपल्याला आढळतो. तसेच या समाधीचे जे खांब आहे त्यावरती मारुती, विठ्ठल, गरुड या प्रकारचे प्रतिमा आपल्याला कोरलेल्या आपल्याला आढळून येतात. आतमध्ये प्रवेश केल्यानंतर उत्कृष्ट असे आपल्याला घडीव काम पाहायला भेटते. त्याचबरोबर जे दरवाजा आहे ते पुरातकालीन असून त्यावरही नक्षीकाम केलेले पाहायला भेटते. मुख्य द्वाराची जी कमान आहे त्याच्या डाव्या साईडला आपल्याला द्वारपाल तसेच उजव्या साईडला शरभ प्राण्याचे आपल्याला शिल्प पाहायला भेटते. गाभाऱ्यात प्रवेश केल्यानंतर आपल्याला एकदम छान प्रकारे घडवलेले शिवपिंड पाहावयास भेटते. दोन्ही महंतांच्या समाधीच्या मध्ये आपल्याला त्यानंतर होऊन गेलेले जे महंत होते त्यांच्या समाध्या पाहावयास भेटतात.
समाधींच्या डाव्या बाजूस आपल्याला वर्तुळाकार आकारातील एक विहीर पाहायला भेटते. तसेच या विहिरीला त्या काळी पाणी काढण्यासाठी मोटीची जे रचना होती ते पण पाहायला भेटते. तसेच ह्या विहिरीला बाराही महिने पाणी आढळून येते. त्याचप्रमाणे तेथे आम्हाला दगडात घडवलेला तेलाचा गाणाही पाहायला भेटला.